पुण्यामध्ये ठिकठिकाणी I love मोहम्मदचं बॅनर लागलेले आहेत. पुण्यामध्ये I love Mohammed या आशयाचे बॅनर लागलेले आहेत. बातमी पुण्यामधून आपण पाहतो. आपले प्रतिनिधी ज्ञानेश्वर चौतमल आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. आपण त्यांच्याशी या संदर्भात बोलूया. ज्ञानेश्वर, या I love मोहम्मदचे बॅनर आणि त्या घोषणांवरून राज्याबाहेर सुद्धा दंगा झाला होता. अगदी अहिल्यानगरमध्ये अलीकडचं पाहायला झालं तर त्यावर मग आणखी सुद्धा प्रतिक्रिया उमटल्या होत्या, तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. आता पुण्यात सुद्धा I love मोहम्मदचे बॅनर.
पुण्यातल्या कोंढवा परिसरात विशेषतः हे सगळे बॅनर्स लागलेले आहेत, ज्यावरती I love Mohammed असं लिहिलेलं आहे. आणि याच कोंढवा परिसरामध्ये सध्या ATS आणि पुणे पोलीस यांच्याकडून संयुक्त कारवाई केली जाते आहे. पुण्यातल्या कोंढवा परिसरातल्या वेगवेगळ्या भागांमध्ये आपण पाहत असू तर आपल्याला I love Mohammed अशा पद्धतीचे जे बॅनर्स आहेत ते लावण्यात आल्याचं दिसतंय. फक्त कोंढव्यातल्या याच भागात नाही तर वेगवेगळ्या भागांमध्ये अशाच पद्धतीचे वेगवेगळ्या डिझाईन्स जे आहेत, वेगवेगळे बॅनर्स जे आहेत ते या ठिकाणी पोस्टर्स आणि बॅनर्स लावण्यात आलेले आहेत. याच सगळ्या भागामध्ये अशा पद्धतीने एकीकडे बॅनर्स लावलेले असताना अशा पद्धतीची ही सगळी आत्ताची दृश्य दिसत असताना दुसऱ्या बाजूला याच कोंढवा परिसरामध्ये पुणे पोलिसांकडून आणि त्यासोबतच ATS कडून संयुक्तपणे काही ज्या संशयास्पद पद्धतीच्या हालचाली या सगळ्या भागामध्ये सुरू असल्याचं सूत्रांकडून ATSला समजलं होतं. त्याच पार्श्वभूमीवर कारवाई देखील सुरू आहे. मोठा पोलिसांचा बंदोबस्त या सगळ्या कोंढवा परिसरामध्ये आणि त्यासोबतच ATSचे जे सगळे अधिकारी आहेत ते आपल्याला या सगळ्या परिसरामध्ये सध्या सर्च ऑपरेशन करत असतानाचं चित्र कोंढवाच्या या सगळ्या भागामध्ये बघायला मिळतं आहे.
बरं, धन्यवाद ज्ञानेश्वर दिलेल्या या सगळ्या तपशिलांसाठी.